नमस्कार. आचार्य चाणक्य हे एक महान विचारवंत, कूटनीतिज्ञ आणि अर्थतज्ञ होते. त्यांनी चाणक्य नीती नावाचा ग्रंथ लिहिला. या ग्रंथामध्ये त्यांनी आदर्श पुरुषाची लक्षणेही सांगितलेली आहेत. आचार्य चाणक्य हे एक महान विचारवंत, अर्थतज्ञ आणि कूटनीतितज्ञ होते. त्यांनी चाणक्य नीती नावाचा ग्रंथ लिहिला. या ग्रंथामध्ये चाणक्य यांनी अनेक विषयावर चर्चाही केलेली आहे. हा ग्रंथ आजही अनेकांना आपल्या जीवन जगताना मार्गदर्शक ठरतो. या ग्रंथामध्ये चाणक्य यांनी अनेक गोष्टीही सांगितलेल्या आहेत की ज्यामध्ये आयुष्य जगत असताना कोणत्या चुका टाळाव्या, काय करावं, काय करू नये, आदर्श पत्नी कशी असावी, आदर्श पत्नीचे लक्षण काय आहे, आदर्श पती कसा असावा, कुटुंब प्रमुखांनी काय काळजी घ्यावी, संपत्ती कुठे खर्च करावे, कुठे खर्च करू नये, कोणाला मदत करावी, राजा कसा असावा, त्याच्या प्रजेसोबत व्यवहार कसा असावा, अशा एक ना अनेक गोष्टी आचार्य चाणक्य यांनी आपल्या चाणक्य नीती या ग्रंथामध्ये सांगितलेले आहे. आचार्य चाणक्य यांनी आपल्या चाणक्य नीती या ग्रंथामध्ये सुखी संसाराचं सूत्रही सांगितले. ते म्हणतात की कोणत्याही स्त्रीच्या आपल्या जोडीदाराकडून किंवा पतीकडून फार काही अपेक्षा नसतात, फक्त ते प्रामाणिक असावा, स्वाभिमानी असावा, एवढीच तिची इच्छा असते. जर तिचा पती ही इच्छा पूर्ण करत असेल तर तिचा संसार सुखाचा होतो. चाणक्य काय म्हणतात? चाणक्य म्हणतात की कोणती स्त्री आपल्या जोडीदाराची निवड ही त्यांच्या प्रामाणिकपणा पाहूनच करते. तसे पत्नीलाही देखील आपल्या जोडीदाराकडून प्रामाणिकपणाचीच अपेक्षा असते. असेच स्वाभिमान असावा, त्याने स्वतःच्या कमाईतून आपल्या आणि आपल्या मुलाबाळाचा सांभाळ करावा असं तिला वाटत असतं. तुम्ही जर तुमच्या जोडीदाराच्या या दोन इच्छा पूर्ण केला तर तुमचा संसार सुखाचा होतो, असंही आचार्य चाणक्य यांनी म्हटलेले आहे. तसेच जर तुम्ही तुमच्या जोडीदारासोबत खोटं बोलत असाल तर ते देखील तिला कधीच आवडणार नाही. त्यामुळे आपली फसवणूक झाली अशी तिची भावना होऊ शकते, असंही चाणक्य यांनी म्हटलेले आहे. माझा व्हिडिओ आवडला असला तर लाईक व शेअर व कमेंट व सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.